<laughs> मैल तुम्हाला बाय बोलू सांगा तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमची डेरिंग आहे ती त्याला दाखवायची तो नाही म्हणला का भांडे घासायला तो नाही म्हणला का धुना धायला काय आली इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा जरा माझा टेलपाना कमी करा दंगली करायचे मोर्चे काढायचे टपरे पेटवायचे दिवस आता राहिले नाही कायदा कडक झालाय शंभर टक्के जनता सीसी कॅमेरा द्या आता औ जर कधी दंगलीमध्ये असं दिसलं ना क्लिप मध्ये टपरी बिपरी भेटवताना अशी खुटी तो तयार खुठा उठल मग खुटी निघायची नाही <laughs> हवी ना नाही महाराज फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटेल तुम्ही मला नालायक म्हणा पण ते सत्यचे दंगली करून आता दंगली नाही आता मारामारी नाही दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बोगसू शकता बोसायला काय पंधरा वीस मिनिटं लागत्या पण ते पैसे खर्च आहेत तू बाहेर राहायला पाहिजे ना तू आठ गेला नव्हता दहा वेळा प्रत्यो घरी पहिला म्हणतात तुम्ही जळून घेऊ नये फाशी घेऊ नये या मताचा मी नाही अशी हलकट विचार नाही आपले तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे तुम्ही कधी मरू शकता पण तुम्ही तुमच्या बापाची जाऊन मारा दुसऱ्याला आता क्लिप करून आता अरे काय मरायचं काय करायचंय अरे लाकडला जर जिवंत आहे गाळातला जिवंत आहे तर गावातला माणूस का जगून आहे एक अंगातली ताकद जपून वापरा दोन खिशातला पैसा जपून वापरा तीनशे फड जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फोपटा आणतोय पैसे कुठे घालतो अलकटा मुलीच्या लग्नाला फटके साठ हजाराची नवर बाहेर बायरा फट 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 उड्या ओल त्याला वाटलं शांत बाय आली आता आजपासून सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांना गमवले काय नाही आता हाय का नाही हाय का नाही मग लग्न पत्रिका काय छापायची काय गरज आहे एक मिनट दोया मार सळतोय दो घरी गाथा मशा आहे आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायचे लग्नांमध्ये फेटे बांधायची नाही मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायपाय शाळेत जाते त्याला एक सायकल घेऊन द्या एक गरिबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला विचाराची छातीवरली उंची भरली आर्थिक बाजू नये त्याला हजार रुपये मदत करा पाचशे रुपये मदत करा मेडिकलला मुलगी चालली त्याला एक ड्रेस घेऊन द्या त्यांच्या गालावरचा असू तुम्हाला पांडुरंगा भेटेल उगा पाहुणे नाव नावा छापे पत्रिका वाटी तू आलकटा कशा पैसे घालायचे माझा आठले पूर्वी चांगले बसून नको जेवायचे काय कोणला किळा आला उभ्या ना जेवाय ते नालाय नाला एक ताटली आता घेत कॉम्पटीत दिली आताच सापडला ते ताटलीच घरी होऊन गेलो बोल त्या म्हणलं ताटली तर भेटली एका भात सापडलं तर वरण सापडणार तेवढ्या खाला आलो होतो भातही सांडला तुम्हाला गेलं लग्न उडत मग काय चांगले <laughs> गोल गुलाबजामुन होते काय कोणच्या काय बापास गेलो गुलाबजामुनला आंघोळा केला आता आता असं नाही राहिलं फला माझ्या नागपुडीत मी चांगली <laughs> बुंदी झक शेपरेड एकत्र राजा राणी राजा एवढा राणी केवढी रे डोळा नको पहाटे काढ म्हणत राणी एवढी राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टाकली का मुका घेऊन गेली काय अपू न आपल्या कसे दही पैसे घालायचे माझे ऐकले कसे ते पूर्वी फक्त पुरुष खेळायचे आता सुरू आता तुम्ही बांधा हो ना भेटे आम्ही घेतो वार पोरीने पॅन्ट शर्ट आम्ही घेतो गाऊन घेतो वाटण्या नावली तू म्हणत आम्ही मी ते पैसे घालायचे माझे म्हणे पूर्वी आता आता एक लग्नामध्ये फाजील पद्धत आणि फाजील मंगला टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून गेलाच सो गेला <laughs> <laughs> तो बामण फाल्ला मी आई तिला काय करायचं आई या नाही आता ती पूर्वी साली हातात तांदूळ यायचे पुढे गेले पुढे आता लोक पुढे फुटतीच नाही एक तो बाय ते गेला डायरेक्ट फेकून आले आता एक लग्न मध्ये फाशी पद्धत आली फाशी मंगला नवरा नवरी मधून येणार गेट केलाय आता जो नवर देव भाड्या भाड्याच्या गाडी झाला पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो खालचा ते आईला मिळतं ना तो आता ला झाले नाही तर पहिले पिचाच होता ते नवर मागं ते खांब्यासाठी लटकेल दोन चार साड त्या नवरी मागं कार मेकअप केलेल्या पोरी ब्युटी पार्लरला होती कलवरी ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागते पोरीन पहिले फिशिंग करू लागते नंतर मिक्सिंग करावं लागते नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते असे चार पायऱ्या होते किती दिवसाचं कोर्स आहे पेशिम म्हणजे खड्डे भरणे म्हणजे म्हणजे देणे फटीत चमकी भरणे आणि एअरसेटिंग मध्ये तीन टप्पे असतात पहिल्यांदा केस मोकळी करायचे त्याला सेफ द्यायचा कसा द्यायचा ऐका आता पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा एक भागीकडे दाडपायचं आणि एक भागीकडे दाड म्हणजे इकडे कांद्याचा वाफा इकडे लसणाचा वाफा मधी डोंगळा याचं नाव पॉप <laughs> एक भाग इकडे दडपायचं आणि एक पट वाटे उद्यायची याला म्हणायचं देव यानी आणि तिसरा भाग असा आहे एकच बाजू बांधायची ही मोकळी चला हवं येऊ द्या अव कलवरी नाही असं गेलं नवर ते पडलं पाय आता काय माहिती आणि त्याच्या पुढं तो बँडवाला त्याच्या पुढं तो बँडवाला ऐकू द्या बहर फुल स्वन एकदम शांतता तसा प्रेम पेटवायचा आहे आता बोल <laughs> बर वा <laughs> तुमही बुबा तुम्ही बुबा लक्ष्मी माईकडं तो बुबा पा कसं चालवतात एवढं आय बस बस लग्नच लावलं बॉ पैसे घालायचे माझ्या आता ती लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या पिंडो काल्यात ते आता सगळ्यांनी मिळून बंद केले पाहिजे ते लग्नामध्ये स्क्रीन आलाय ते काय म्हणते त्याला वेडिंग का प्री वेडिंग ते प्री वेडिंग काहीतरी म्हणते त्याला लागना। ते ते ती स्क्रीन आलाय लागणार ते प्री वेडिंग काय म्हणते आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा त्यांच्या सत्य दाखवा दाखवा तुम्ही काय दाखवा <laughs> त्याच्यावर त्या फॉरेन पुरी ना त्यांच जमल्यापासून जेवढ्या नारमादा परिक्रमा केल्या हे दाखवा दाखवा <laughs> <laughs> मग त्यांनी वाड्यानं फळणे गाणे बागळीत मुका घेणे बॉकडे बसून सेल्फी काढणी कुत्रीचा मुका घेणी <laughs> त्या पर्यानं पोरीनं वड्यान पाळायचं आणि कॅमेरा वेल्यान त्यांचे माग पळायच <laughs> आता कोर्सच निघालाय दोन दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं आणि त्याची त्याच्यावर दाखवायचं सुद्धा सुत म तरी माणसं ठे मय नाती सारखी ती सुंद तीसुधी काय आई नवीन नाही आता ते लग्नपती का बंद जवळ जवळ आणि ते फ्लॅक्स झाली रस्त्याला बोर्ड ते लावाल का तुम्ही पण जरा माणसाच्या अवलं पावत नाही हो पावत नाही तो बंगरी नवरदेव तो लावा तुम्ही फोटो लावा एका कोपऱ्यात नवद्याचा लावा एका कोपऱ्यात नवरीचा लावा आईबापाचा लावा आता छत्रपती आपलं दैवत लावा ना कोण नाही म्हणलं तो बंगरी नवर तो आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर Jangan <SANICALACLA> <Giberatını> <K à SANICALLE> <Giberatını> lupa <SANICAL> <TENCALAR> आता ती नवरी तिकडं लांब झक मारायची ना त्याच्या पुढं उभी गेली आई नवीन आता ते टायमाला बोलून आलंय बोलून फुगा फुगा आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ती डान्स करीत खाली येणार आता दो भगरी नवर देव धसमूस गडी तो तो घातला बोलून मधी नवरी घातली बोलून मधी आणि त्यानुसार डान्स सुरू पुढं बोलून मध्ये आणि ती डान्स करता करता थी थी खेकली। खेकली ती नवरी त्याला खिटली खिटली म्हणजे स्मॉल टच झाला आपण त्याला स्मूथ टच म्हणू आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही टच व्हायचं त्याला पण जे शिवाडी असा आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव बाबवलं जे फोगा फुटला नववार गाड्या गेल्या नवरदेव नाही एकच सांगेल आपली संस्कृती जपवा अरे आपण काय भंगार भंगार माणस आहेत का आपण शाणुकुळी खाण घरण्यातली माणसं आपण काय आभार घावर आहेत का हे रक्त कसं आहे माहिती का तुम्हाला हे रक्त कसं ऐकायचं का वाजवा ऐका ताणी वाजवा काही वाजवा सर्वांनी ऐका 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 हे रक्त कस आहे ऐका हे रक्त कसय राजा राजाची माती तुम्ही कानाला लावा राजाय ती माती तुम्ही कानाला लावा राजाय मानगी सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेच आवाज येत नाही तो पर्यंत हा माझी घेणीत आहे हे लग्न आहे आवाजी खेळित आहे पोशीला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात पेट्याला थुडा काढून फिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही आधी लग्न कोट ते मग लग्न लायबा खेटे रक्त हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे हे रक्त गोवा खाऊस खबाड हे रक्त नाही हे रक्त नाईन पेड लागणार नाचणार हे रक्त नाही हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे तुझ्या सकाळी फासावर यायचंय उद्या सकाळी फासावर यायचंय सायंकाळच्या वेळेस साई मुलाला भेटायला गेली आई मुलाला भेटायला गेली मुलगा गदाच्या जवळ आला आणि गदाच्या जवळ आलेल्या मुलाला जवळ आज गदाच्या मधून बाहेर काढली आणि बाहेर काढलेले आज मुलांना आईच्या गालावरून फिरवले आईच्या डोळ्याची कळ उभी दिसली मुलांना सई नाही आई काही तुझ्या मला फासावर देणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का अरे बाबा मला तुला फासावर नेणार आहे म्हणून माझ्या डोळ्यात पाणी नाही बेगा सुराची आई म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद हे काही काही तुझ्या मला फासावर नेतील उद्या मला फासावर नेतील आई आणि तुला सांगतो आई मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई माझा प्रेम तू येऊ नको आई माझा प्रयत्न तू येऊ नको माझ्या वडिलांना पाठव गावात्यांना पाठव का माझा प्रेम द्यायला जर तू आली आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शिराच्याही प्रेताजवळ लढते हे माझ्या प्रयत्नाला सुद्धा सर होणार नाही हे रक्त कस आहे हे रक्त कसंय उभय होत तेवीस वर्ष पाच महिने सव्वे दिवस होत तेवीस वर्ष पाच महिने सव्वे दिवस हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे स्वतःच्या खतवणीच्या महिला डोहा मध्ये टाकल्या स्वतःच्या खतवणीच्या महिला डोहा मध्ये टाकल्या रामेश्वर भटाने छळ केला पंबाजीनं मारलं चारशे तुम्ही दान केली चारशे स्वप्न पडलं बाबा डोक्यावर हात ठेवला पाचशे दश्मी आली वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने जळ केला व जगाच्या बापाने विमान पाठवलं हे रक्त हे रक्त है हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे आई बाप्पाला जे आता घ्यावं लागलं तेव्हा जगाच्या आई ज्ञानेश्वरी तयार झाली हे रक्त कसं आहे हे रक्त कसं आहे स्वतःच्या मुलाचं गुंड आईनं उफळात गाणं गाऊन काढलं हे रक्त आहे हे रक्त कसं आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे पंधराव्या वर्षी तलवार हातात वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात वयाच्या सत्तावीसाव्या वर्षात मारणार मारणारे वयाच्या एकावन्न वर्ष जगणारे छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे हे रक्त कस आहे एकावन्नाव्या वर्षी निह ठेवला एक्वन्नव्या वर्षी हटवला माणसं लढतील आज काय नवल आहे माणसं रडतील आज काय नवल आहे डोळ्याच्या पाण्याच्या धारा खार खाली आल्या माणसं रडली सरदार लढले यात काय नवल आहे यात काय नवल आहे सीतेला आग लागली आग आग लागली सीतेला आणि माझ्या नवाच्या कुत्र्यानं चिनी तुरी टाकली होती हे रक्त